अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
गेली 3 महिने कार्यमुक्ततेसाठी प्रलंबित असलेल्या बदली झालेल्या शिक्षकांची खासदार धैर्यशील माने व जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या सहकार्याने Kolhapur जिल्ह्यातील 1738 शिक्षकांना जिल्हा परिषदेने कार्यमुक्त केले. याबद्दल प्राथमिक शिक्षकांमधून समाधान व्यक्त होत आहे. राज्यात एकाच वेळी प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन बदली प्रक्रियेस जुलै महिन्यात सुरुवात झाली. 7 टप्प्यांमध्ये सर्वांगानुसार ही बदली प्रक्रिया झाली, परंतु या शिक्षकांना जिल्हा परिषदेने कार्यमुक्तीचे आदेश दिले नव्हते. याबाबत शिक्षक बदली कार्यमुक्तीविषयी संघटनांची भूमिका ही उदासीन होती. सर्वसामान्य शिक्षकांनी प्रत्येक संघटनेकडे शिक्षकांना कार्यमुक्ती करावी अशी मागणी लावून धरली होती, परंतु संघटनांनी ठाम भूमिका घेतली नाही. यामुळे सर्वसामान्य शिक्षकांमध्ये संतापाची लाट उसळली होती. याबाबत बदली हवी कृती समितीने खासदार धैर्यशील माने व मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्याकडे शिक्षक बदली कार्यमुक्तीविषयी पाठपुरावा केला. खासदार धैर्यशील माने यांनी वस्तुस्थिती समजावून घेऊन जिल्हा परिषद प्रशासनाला बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करावे असे सांगितले. यानंतर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर यांनी दीपावली सुट्टीच्या अगोदर बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करून शिक्षकांची दिवाळी गोड केली. या बदली कृती समितीमध्ये राजेश जाधव, महेश बन्ने, अनिल अंगठेकर, संजय जगताप, विनायक कोरोचीकर, धनाजी माळी, संजय बनकर, सहदेव हारगे, अजित कांबळे, अजय पाटील, अभिजित कांबळे, नाहिद पटेल, आनंद पुजारी, बाबासो वरपे, हिम्मत नदाफ, भीमा कांबळे, सरदार कुंभार, फिरोज मुल्ला, संजय अनुसे, विजय फासे, सुरेश भानुसे यांच्यासह जिल्ह्यातील शिक्षक शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान जिल्ह्यातील बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करण्यासाठी विशेष सहकार्य केल्याबद्दल खासदार धैर्यशील माने यांचा कृती समिती शिक्षकांमार्फत सत्कार करण्यात आला.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.